मोरगाव. पहिल्या गटामध्ये सात गाड्या आहेत आणि दुसऱ्या गटापासून आठ आठ न गाड्या पळणार आहेत. अशा भव्य दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक एक वळला आणि सुटला. एक जाग्यावरूनच पहिल्या गटात बाद झाला आणि तिघांच्या लढत चालवली. भव्य दिव्य असा बाळुमामा केसरी मैदानातील एक पळतोय. कोण होतोय पहिल्या गटाचा गट विजेता? आड्याल बुलट पळतोय, पड्याल तिकडं सुंदर अशी गाडी पळतोय, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागणं गाडी आली, गाडीवर लक्ष द्या.
गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी कुमारी श्रुतिका अरविंद आंबाडे, ज्ञानेश्वरी आंबाडे, शनी शिंगणापूर या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं.